सुस्वागतम मंडळी, चिंचवडमध्ये भरलेल्या या मोरया यात्रेत मी आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. महासाधू मोरया गोसावी यांच्या संजीवन समाधीनिमित्त भरलेल्या या महोत्सवाचा आजचा शेवटचा दिवस. या सांगता सोहळ्याच्या निमित्ताने आम्ही सहकुटुंब येथे दर्शनासाठी आलो आहोत. महासाधू श्री मोरया गोसावी यांच्या समाधीचं दर्शन घेऊन तसंच येथील संपूर्ण ही आनंद यात्रा फिरून आणि दुपारच्या महाप्रसादाचा लाभ घेऊन आम्ही घराकडे परतणार आहोत. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना महाराजांच्या समाधीचं दर्शन होणार आहे, तसंच इथली आनंद यात्रासुद्धा पाहायला मिळणार आहे. मंडळी नमस्कार, सुप्रभात. हे श्री मोरया गोसावी महाराजांचं समाधी मंदिर आपल्या पाठी दिसत आहे आणि या समाधी मंदिराचा आजचा संजीवन समाधी सोहळा दिन आहे आणि याची आज सांगता होणार आहे. बोला मंगलमूर्ती मोरया. सकाळचं मस्त मंगलमय वातावरण आहे, हवेत गारवा देखील आहे, तसंच धुक्याची एक छान चादर पसरलेली आहे. मंडळी, श्रीमन महासाधू श्री मोरया गोसावी यांचं हे समाधी मंदिर. आज मार्गशीर्ष वद्य षष्ठी, शनिवार दिनांक 21 डिसेंबर, श्री मोरया गोसावी यांचा 463वा संजीवन समाधी दिन सोहळा. मोरया महाराजांच्या समाधीचं दर्शन घ्या. मंगलमूर्ती मोरया. हे आपल्याला समोर जे दिसतंय ते आहे चिंतामणी महाराजांचं समाधी मंदिर.
श्रीमान योगी मोरया गोसावी महाराज यांचे थोरले चिरंजीव, त्यांची इथे समाधी आहे. चिंतामणी महाराज यांच्या समाधीचंही दर्शन घेण्यासाठी आपण आता जाऊया. आपणास समोर जी दिसत आहे ती आहे थोरले सत्पुरुष श्री चिंतामणी महाराज यांची समाधी. चिंतामणी महाराज यांची समाधी आहे ही. आणि इथूनच या देवळीतून समोर आपल्याला मोरया गोसावी महाराज यांच्या समाधीचंही दर्शन होतं, परंतु आता गर्दी असल्या कारणाने ह्या देवळीतून पुढे काय दिसत नाही. हे पहा, मोरया गोसावी महाराज यांची पालखी आहे. याच पालखीतनं मंदिराभोवती प्रदक्षिणा केली जाते. मित्र, आजच्या या शुभदिनी मंदिर कसं फुलांनी पूर्णपणे सजवलंय बघा. मंदिराच्या चारी बाजूनी या फुलांच्या माळा लावलेल्या आहेत. फुलांनी सर्व सुशोभित केलेलं आहे. फुलांची आकर्षक सजावट आपल्याला दिसत आहे. पूर्ण मंदिर या फुलांच्या माळांनी सजवलेलं आहे. खूप छान दिसतंय मंदिर आज. 17 डिसेंबर ते 21 डिसेंबर दरम्यान हा संजीवन समाधी सोहळा इथे उत्सव महोत्सव चालू होता. आजचा सांगता समारोह आहे. आज 21 तारीख, शनिवार, मार्गशीर्ष वद्यषष्ठी, मोरया गोसावी महाराजांचा संजीवन समाधी दिन अर्थात पुण्यतिथी. 5 दिवस चालू असलेल्या या महोत्सवाची आज सांगता होत आहे. सकाळपासूनच पूजा, आरती, मंदिर प्रदक्षिणा हा कार्यक्रम झाला. महाराजांचा 463वा हा संजीवन समाधी सोहळा आहे. आजच्या या शुभदिनी संपूर्ण मंदिर आणि मंदिराचा सर्व परिसर अगदी फुलांनी भरलेला आहे, फुलांनी सजवलेला आहे.
मोरया गोसावी महाराजांचं हे मुख्य समाधी मंदिर आहे. या समाधी मंदिरात आपणास मी दर्शन घडवलं आहे. या मंदिर परिसरात मी उभा आहे. आजच्या या समाधी दिनी सजवलेलं हे संपूर्ण मंदिर आपण पाहू शकता. खूप छान सोहळा आहे.
श्रीमन महासाधू श्री मोरया गोसावी यांचा आजचा 463वा संजीवन समाधी दिन आज आपण सर्वजण साजरी करत आहोत. आपल्या सर्वांच्या दृष्टीने अतिशय आनंदाचा आणि मोलाचा हा दिवस असतो आणि आपण या मंगल दिनी सर्वच या महोत्सवाचा आनंद घेण्यासाठी नेहमीच या प्रांगणामध्ये उपस्थित असतो. गेले 4-5 दिवस विविध कार्यक्रम या मंगल प्रांगणामध्ये संपन्न होत असताना kirtan, प्रवचन, संगीत रजनी, विविध आरोग्य शिबिर आणि मान्यवरांचे सत्कार या कार्यक्रमामध्ये संपन्न झाले. आणि आज खरं तर आपल्या सर्वांच्या दृष्टीने आनंदाचा दिवस. तर आजच्या या समाधी दिनाला गेले 4 दिवस अनेक विविध कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाले. होम हवनाचे असेल, kirtan प्रवचनाचे असतील आणि आता आपल्या सर्वांच्या दृष्टीने आनंदाचा आजचा दिवस काल्याचं kirtan या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि काल्याच्या कीर्तनासाठी पुरुषोत्तम महाराज पाटील आळंदीकर यांचं थोड्याच वेळात या ठिकाणी व्यासपीठावर आगमन होईल आणि लगेचच आजच्या या काल्याच्या कीर्तनाला प्रारंभ होईल.
जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवोनिया. तुळसी हार गळा कासे पितांबर. तुळसी हार गळा कासे पितांबर. आवडे निरंतर येते ध्यान. आवडे निरंतर येते.
मंडळी, 17 तारीख, 17 डिसेंबर ते 21 डिसेंबर असा 5 दिवस हा सोहळा इथे चालू होता. या महोत्सवाचा आज सांगता दिन आहे. आज या कीर्तनाने, काल्याच्या कीर्तनाने या सोहळ्याची सांगता होणार आहे. हा सोहळा संपन्न होणार आहे. आणि हे कीर्तन झाल्यानंतर दुपारी 12 ते 3 वाजेपर्यंत इथं महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. आणि महाप्रसाद झाल्यानंतर संध्याकाळी 6 वाजता ध्वज पथक आणि ढोल ताशा पथक यांची सलामी आहे. आणि त्यानंतर मंगलमूर्ती वाडा आणि या मोरया गोसाई मंदिराचे दुपारती रात्री 10 वाजता होणार आहे. आणि या कार्यक्रमाची सांगता हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. बोला मंगलमूर्ती मोरया. मंडळी, समोर हे समाधी मंदिर आहे आणि महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. तर सर्व भाविकांची गर्दी बघा. इथेच या समोर सभा मंडपात भोजनाची सोय केलेली आहे. महाप्रसाद इथेच चालू आहे. हा प्रसाद घेण्यासाठी दूरदूरून लोक इथे येतात. जवळपास 1 लाखाच्या वर भाविक इथे या प्रसादाचा लाभ घेत असतात. महाप्रसादासाठी झालेली ही गर्दी पहा. आम्ही दर्शन घेऊन इथे प्रसादासाठी आलो आहोत. चला, प्रसादाच्या रांगेत आम्ही आता उभं राहतो. मंडळी, महाप्रसादासाठी आम्ही इथे बसलोय बघा. भात आणि आळूची स्पेशल भाजी, शाक भाजी म्हणतात त्याला, आळूची. आई इथला प्रसाद घेण्यासाठी लोक दूरदूरून येतात. मंगलमूर्ती मोरया. अन्न हे पूर्ण ब्रह्म. या महाप्रसादाचा लाभ घेऊन आम्ही आता घराकडे परतणार आहोत.